राष्ट्रवादी sharad pawar गटाचा उमेदवार अखेर ठरला. shashikant shinde लढणार सातारचं मैदान. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या सातारा लोकसभेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार अखेर ठरला. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या या मतदारसंघात sharad pawar यांचे विश्वासू शिलेदार आमदार आणि माजी मंत्री shashikant shinde यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली असून महायुतीच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरोधात shashikant shinde सातारचं मैदान लढणार आहेत. यामुळे या मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार आहे. महायुतीच्या वतीने छत्रपती उदयनराजे भोसले यांनी निवडणूक लढण्याची तयारी दाखवत मेळावे व गावभेटी करीत प्रचाराची आघाडी घेतली असताना त्यांच्यासमोर महाविकास आघाडी कोणाला तिकीट देणार हा विषय अत्यंत महत्त्वाचा होता. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीचे कारण देत माघार घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं sharad pawar या मतदारसंघात कोणतं मास्टर कार्ड वापरणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आमदार shashikant shinde यांच्यासह आमदार बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर, जिल्हाध्यक्ष सुनील माने अशी नावे पुढे आली. इथं sharad pawar यांनी सर्व शक्यतांचा विचार करून आमदार shashikant shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याने सातारच्या मैदानात sharad pawar यांनी आपला खास शिलेदार उतरवल्याचं स्पष्ट झालं. यामुळे सातारची लढत ही आता अटीतटीची होणार आहे. आमदार shashikant shinde यांनी जिल्ह्यातील जावळी आणि कोरेगाव या दोन विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यामुळे त्यांचा कार्यकर्त्यांचा आणि जनसंपर्काचा मोठा प्रभाव आहे. माथाडी कामगारांच्या चळवळीतील नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. या जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची कामगिरी उजवी राहिली आहे. तसेच गतवेळी सातारचा खासदार राष्ट्रवादीचा असावा यासाठी त्यांनी जिल्ह्यात प्रचाराचा धडाका लावला. वेळप्रसंगी आपली आमदारकीही पणाला लावली. त्याची पोचपावती व shashikant shinde यांची मेहनत लक्षात घेत sharad pawar यांनी त्यांना विधान परिषदेवर घेत लगोलग आमदार केलं. आता लोकसभेला महायुतीचे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासमोर कोण असा सवाल उपस्थित झाला तेव्हा sharad pawar यांनी आमदार shashikant shinde यांच्या नावाला पसंती दिली. जिल्ह्यातील माथाडी कामगारांपासून सर्वसामान्य माणसांपर्यंतचा जनप्रभाव, याचबरोबर सर्वपक्षीय नेत्यांशी असलेले सलोख्याचे संबंध, लढाऊ व जनसंघटन वृत्ती या बाबी ध्यानात घेऊन त्यांना मैदानात उतरवलं आहे. यामुळे सातारची ही लढत रंगतदार होणार आहे. छत्रपती उदयनराजे भोसले की आमदार shashikant shinde, नक्की कोण सातारचं मैदान मारणार हे येणारी निवडणूक स्पष्ट करणार आहे. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी सातारा.